जीवनात उशीर किती बी हो द्या, लग्न झाल्याशिवाय मजाच नाही महाराज. लग्न झाल्याशिवाय मजा आहे का सोमनाथ महाराज? मजा आहे का लग्न झाल्याशिवाय? झाले ना सोमनाथ महाराजाचं बी? आम्हाला वाटलं मुंजाच आहे का काय की, बरोबर आहे का नाही? नाही <laughs> नाही तर मुंजा कोणीच नाही, बरोबर आहे का नाही? सगळ्याचे झाले. लग्नाशिवाय मजाच नाही महाराज, काही बी म्हणा तुम्ही. हां, एक आमच्या गुरुजींनी शहाणा कोणाला म्हणायचं त्याची व्याख्या केली. शहाणा कोणाला म्हणायचं? शहाणा मला माहीत नाही तुम्ही कोणाला शहाणा म्हणता ते, पण माझी एक व्याख्या सांगतो शहाण्याची. सांगू का? दिवस मावळायच्या आत जो घर जवळ करतो त्याचं नाव शहाणा. आनंद महाराजाला बरोबर कळालं, बरोबर आहे का नाही? दिवस मावळाच्या आत घर जवळ करतो त्याचं नाव शहाणा. आणि दिवस मावळाच्या आत जर घरी यावं वाटत असेल तर त्याला लग्न करावं लागते बघा, नाहीतर मग दिवस मावळाच्या आत लग्न नाही केल्यावर माणूस बोंबलत हिंडत नाही. माजलगावला जा, आष्टीला जा, बायकोच्या दहा कणा कोहायना माणूस घरी येतंय का नाही? ओ बुवा, कसं बुवा, बायकोच्या धाकानं माणसं घरी येतात का नाही? किती बी लांबक्या मिशा ठेवा, बाया भेटतोच नाही, काय असं ते असो बा, बरोबर. मग पुण्या मुंबईमध्ये बाया गड्याने मिशा ठेवायचंच बंद केलं या. बायकोच बियाना म्हणलं मिशा का चहात बुडवायच्यात का काय कामाच्यात मिशा सांगा बरं मग? काही कामाच्या नाही. सुपडा साफ करून टाकला सगळा. <laughs> इकडं लक्ष द्या, काही नाही. आता विनोदाचा भाग सोडा, माझ्याकडे लक्ष द्या. आयुष्याचा दिवस मावळाच्या आत मुक्तीसोबत लग्न लावणं म्हणजे आयुष्याचं कल्याण करणं. लक्षात आलं का? म्हणून आपला मी हे सांगू लागलो तुम्हाला की मुक्तीबरोबर लग्न लावणं गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही महाराज? मग कधी आयुष्याचे दिवस मावळल काही सांगता येते का? अहो सरळ आहे, आपण आता विनोद म्हणून सोडून द्या, पण अण्णासाहेबांच्या आयुष्याचा दिवस मावळण म्हणून कधी कोणाला वाटलं होतं का? बोला की. पोरांना म्हणा, मुलीला म्हणा, घरच्याला म्हणा, भावाला किंवा अर्थात गावाला तरी वाटलं होतं का अण्णासाहेबाचा दिवस मावळण? दादा वाटलं होतं का? पण सहजासहजी दिवस कव्हा कुणाचा मावळण महाराज? सूर्य आपल्यातला दिवस सूर्य मावळला की मावळतो, बरोबर आहे का नाही? 6 वाजले की 7 वाजले की. पण हे दिवस आयुष्याचा दिवस कधी दुपारा मावळतो, कधी संध्याकाळी मावळतो, कधी कधी तर ते सकाळी पहाटे बी मावळतोय. मावळत नाही का सांगा बरं? हां, मग कधी मावळण याची गॅरंटी नाही. म्हणून मुक्ती मिळवणं गरजेचं आहे. काय मिळवणं गरजेचं आहे? मुक्ती मिळविणं म्हणजे मुक्त होणं गरजेचं आहे. बोलणं कळलं का? याच्यातून मुक्ती म्हणजे तरी काय? मुईच विमोचनी विशेषेन विमोचनी विमोचना, याचा अर्थ आहे विशेष रूपानं संसारातून मोकळं होणं, त्याचं नाव मुक्ती आहे. मग मोकळं होणं गरजेचं आहे. मुक्त कासव्या म्हणावे आणि बंधन मुक्त होणं गरजेचं आहे. मग मुक्त जर व्हायचं असेल तर महाराज म्हणतात की ही मुक्ती अगोदर राहायला कुठे आहे ह्याचा अंदाज घ्यावा लागेल, बरोबर आहे का नाही? मुक्तिरूपी पोरगी राहायला कुठे ह्याचा अंदाज आपण अगोदर घेऊ, म्हणजे तिच्या संग वरायला बरी पडेल आपल्याला. नवरीचाच पत्ता नाही, कुठे माहितीच नाही, लग्न लावून टाकलं तुम्ही, असं कसं जमन, बरोबर आहे का नाही? पोरगी कुठे ही बघू द्या, मग तुमच्या का अक्षदाचं काम मंगलाष्टिका तुमच्याकडे देणार तर आम्ही कोणाकडे देणार नाहीत, काय नाही. शेवटचीच मंगलाष्टिका राहिली, तुमच्याशिवाय होणारच नाही ती. फक्त ती पुरीचा पत्ता बघू द्या मला एकदा, बरोबर आहे का नाही? <laughs> म्हणजे मग झालं, बरोबर आहे, गडबड करायची गरज नाही. आता आपल्याला लग्न कुणाबरोबर लावायचे?
मुक्ती, बरोबर. त्या पुरी राहायला कुठे आहेत? आता एवढं हे सांगा बरं, तुम्हाला माहिती का ह्या पुरी? पुरीचा पत्ता माहिती का तुम्हाला? हा, मग उगं कसं मंगल असते का म्हणून जमतंय, बरोबर आहे का नाही? आधी पत्ता सांगा. हा बोला, कोणाला माहिती का पुरी तुम्हाला? कोणाला बी मग सांगा. हा उभा राहिले आणि कोणाला म्हणावं की आम्हाला मुक्तीचा पत्ता माहिती म्हणून. माहिती का तुम्हाला? नाही माहिती ना? माहिती, पण तुम्हाला तिचा नंबर माहीत नाही. हा, मी एक आकडा सांगितलं की तुमच्या ध्यानात बसते, बरोबर आहे की नाही? तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती,
तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती, तुका म्हणे नामा पाशी चारी,
ऐसे बहुत ग्रंथी
बोलियेले, ऐसे बहुत ग्रंथी बोलियेले, बहुत ग्रंथी बोलियेले.
सापडला का दरवाजा? सापडला, मग काही नाही. तुका म्हणे मुक्ती नामा, तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती, भुक्ती आणि मुक्ती नामापाशी प्रत्यक्ष, चारी वेद साई शास्त्र देता ती साक्ष, मुखी नाम हाती मोक्ष, आयशी साक्ष बहुतांची. <coughs> याचा अर्थ एकच आहे, मुक्तिरूपी पुरी राहायला कुठे आहेत? कुठे आहेत? तुका म्हणे नामा कुठं राहायला? नामाजवळ. मग कसं असते, जिथं पुरी राहायला तिथं जर हात घातला तर बरं पडेल, बरोबर आहे का नाही? मग महाराज म्हणले तुका म्हणे नामापाशीचारी जर मुक्ती असतील तर आम्ही बी तिकडं वशिला लावला, नाम मंगळाचे तेने मुने, नामाकून वशिला लावला आणि मग वरली.
तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवारी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवारी.
तुका म्हणे मुक्ती
आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता निश्चितीने विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा.
पावलो
आता दिवस चारी खेळ, आता दिवस
खुंटलिया धावा
खुंटलिया धावा तृष्णेती, खुंटलिया धावा तृष्णेती,
वा वा.